श्रोतेहो नमस्कार. प्रसारित करत आहोत kumbhamela याविषयी dr.Rama Garge यांनी लिहिलेलं चिंतन. आज ऐकूया दुसरा भाग.
कुंभमेळ्याविषयीची पहिली ऐतिहासिक माहिती मिळते ती इसवी सन 629 ते 645 या दरम्यान भारतात आलेल्या चिनी प्रवासी युआन शॉंग यांच्या लेखनातून. ते म्हणतात, कोणतंही औपचारिक निमंत्रण नसताना संन्यासी आणि संसारी लोकांचा समूह नेमक्या काळात प्रयाग संगमावर उपस्थित होता, हे फारच आश्चर्यकारक होतं. स्वतः राजा हर्ष या यात्रेकरूंची सर्व व्यवस्था लावत होता. इथं फार मोठं दानपर्व सुरू होतं. इथल्या मान्यतेनुसार राजा हर्षानं आपली सगळी संपत्ती दान करून पुण्य प्राप्त केलं. असाच उल्लेख मुघलकालीन दस्तावेजामध्ये देखील आढळतो. खुलासा तू तारीख यामध्ये कुंभमेळे कसे भरत यांचं वर्णन आहे. 1674 सालातल्या एका हस्तलिखितात कुंभमेळ्याच्या धार्मिक विधी आणि कार्यक्रमांचं वर्णन आढळतं. ब्रिटिशकालीन चित्रकार टर्नर यानं 1850 साली हरिद्वार इथल्या कुंभमेळ्याची चित्र रेखाटलेली होती. युनेस्कोनं कुंभमेळ्याचं धार्मिक महत्त्व आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहून या पर्वाला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. सलग 8 तास हजारो विद्यार्थ्यांनी पेंटिंगद्वारे कुंभमेळा चित्रित केला, याची गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. कुंभमेळ्याचं स्वरूप भव्य दिव्य दिपवून टाकणारं असतं. ज्या ठिकाणी कुंभमेळा असतो तिथं जवळपास 70 गावांचं क्षेत्रफळ होईल इतकं मोठं कुंभनगर वसवण्यात येतं. कित्येक महिने आधीपासून ही तयारी प्रशासन सुरू करते. तंबू, स्नानगृह, स्वच्छतागृह उभारली जातात. आरोग्य सेवा केंद्र, अन्नछत्र, पाणीपुरवठा, खोयापाया विभाग म्हणजेच हरवले सापडले याची केंद्र अशी सगळी उभारणी होते. त्या त्या विभागांचे प्रमुख नेमले जातात. कला सादरीकरणासाठी मोठमोठे मंडप, व्यासपीठांची रचना होते. इथं उपस्थित होणाऱ्या आखाड्यातील साधूंची राहण्याची रचनाही लावली जाते. अमृतस्नान आणि दीपदान यासाठी स्वतंत्र विभाग केले जातात. पूर्वी या अमृतस्नानाला शाही स्नान असं नाव पडलं होतं. आता मात्र पूर्वीचं परंपरागत नाव दिलं गेलेलं आहे. भाविक स्त्रिया या पर्वाच्या निमित्तानं दीपदान करतात. पाण्यात तरंगणारे दिवे आणि फुलांनी सजलेले द्रोण हे जणू आकाशच नदीत उतरलंय असा भास निर्माण करतात. एकूणच काही काळापुरतं जणू नवं शहरच वसवलं जातं, ज्यामध्ये सुविधा आधुनिक असतात आणि कार्यक्रम परंपरागत आणि विधी प्राचीन असतात.
kumbhamela याविषयी dr.Rama Garge यांच्या चिंतनाचा दुसरा भाग आत्ताच आपण ऐकला. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य पूर्वा राणे आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.